रोहा तालुक्यातील सुकेळी येथील जिंदाल कंपनीच्या कॉलनीत राहणाऱ्या एका 12 वर्षीय मुलाचा शाळेच्या तार कंपाऊंडला विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून जिंदाल कंपनीच्या हलगर्जीपणावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. मानव मुकेश कुमार असे मृत मुलाचे नाव असून तो आपल्या मित्रांसह खेळत असताना त्यांचा चेंडू सुकेळी येथे असणाऱ्या झी स्कूलच्या आवारात गेला. मानव चेंडू आणण्याकरिता शाळेच्या कंपाऊंडवर चढून जात असताना त्याला विजेचा धक्का लागल्याने तो खाली पडला. तातडीने त्याला रोहा येथे अधिक उपचाराकरिता नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. स्थानिक नागरिक आणि पालकांनी जिंदाल कंपनीच्या हलगर्जीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून शाळेच्या परिसरातील कंपाऊंडमध्ये विजेचा प्रवाह आला कसा, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेमुळे शाळेतील इतर विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पालक आणि स्थानिक नागरिकांनी शाळेच्या व्यवस्थापनाने तातडीने योग्य सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. या घटनेची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास नागोठणे पोलीस करीत आहेत.
नमस्कार, मी नितीन गायकवाड. आज आपण जिंदल कंपनी येथे जो हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. इथे एक दुर्घटना घडलेली आहे. जिंदल कंपनीमध्ये एक मुलगा जो आहे तो शॉक लागून त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याच्या संदर्भात काही माहिती आपल्याला इथले नागरिक देणार आहेत, तर त्या संदर्भात आपण त्यांना विचारणा करूया. आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दिनेश देवराम कातकरी, बेरोजगार संघटना अध्यक्ष. सदरची जी घटना घडलेली आहे ती काल संध्याकाळी 5च्या दरम्यान घडलेली आहे आणि ती अत्यंत दुर्दैवी घटना आपल्याला म्हणता येईल की एक गरीब कर्मचारी या कंपनीमध्ये काम करतात, त्यांचा मुलगा क्रिकेट ग्राउंडवर खेळत असताना सदरच्या बाउंड्रीवॉलला लागून करंट लागून त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्या संदर्भात अजूनही कंपनीने कोणतीही प्रतिक्रिया दाखवलेली नाही आहे. कंपनीने कोणतीच मदतीचा हात दाखवलेला नाही आहे आणि त्या मुलाचा जो मृत्यू झालेला आहे शॉक लागून झालेला आहे, शॉक लागून मृत्यू झालेला आहे. तर अशी घटना ही मोठ्या प्रमाणात काल घडली असती. झी स्कूलचा जो आहे हा झी स्कूलचा सुद्धा हलगर्जीपणा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. एक नामवंत स्कूल या ठिकाणी आहे झी स्कूल. संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी मुलं येत असतात, शिक्षण घेत असतात आणि झी स्कूलचा जो क्रिकेट ग्राउंड आहे त्याला जो वॉल कंपाऊंड त्यांनी केलेला आहे तो जाळीचा लोखंडाचा वॉल कंपाऊंड आहे, क्रिकेट ग्राउंड आहे त्याला म्हणता येईल, व्हॉलीबॉलचं ते ग्राउंड आहे. त्या ठिकाणी तो मुलगा बॉल आणायला गेला आणि बॉल आणायला जात असताना तो जाळीवर चढला आणि तो शॉक लागून त्या पाण्याच्या ड्रममध्ये पडला आणि त्याचा दुर्दैवी अंत त्यामध्ये झालेला आहे. परंतु अशी घटना भविष्यात घडू शकते आणि अनेक <clears throat> जी लहान मुलं आहेत ज्यांचा काहीच दोष नाही त्यांना तिथे जीव गमावा लागू शकतो. त्यामुळे आपण जर या ठिकाणी पाहिलं तर कंपनीने या ठिकाणी दखल घेणं गरजेचं आहे. जी स्कूलने सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. याच्यावर त्वरित कारवाई होणं गरजेचं आहे. परंतु कंपनीकडून कोणतंही ठोस पाऊल उचललेलं या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे माझं पालकांना या ठिकाणी आव्हान आहे, जी स्कूलमध्ये जे आपण पाल्याला आपल्या पाठवतोय, जी स्कूलमध्ये आपण या मीटिंग घ्या मॅनेजमेंटशी, कंपनीच्या मॅनेजमेंटशी आणि व्यवस्थित बोला की आमचे पाल्य, आमची मुलं इथे सुरक्षित आहेत की नाहीत, त्याची सर्व खात्री करूनच आपल्या पाल्याला या ठिकाणी येणाऱ्या काळात भविष्यात पाठवलं पाहिजे असं मला वाटतंय. येणारी ही जी घटना आता घडलेली आहे ती खरोखर अत्यंत दुःखदायक आहे. आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत एवढंच मी या ठिकाणी म्हणेन.
आपलं काय म्हणणं?
माझं नाव सतीश नारायण सुटे. आज कसं माहिती आहे का, ही जी जिंदाल स्कूल आहे तिथे रायगड जिल्ह्यातले जवळ भरपूर पोरं येतात. आज प्रत्येकाच्या आईवडील मुलाला शाळेत सोडलं, बसमध्ये सोडलं की बिंदास राहतात, पण तसं नाही. इथं मुलांना, प्रत्येक मुलांना प्रिन्सिपलला बोलल्या पाहिजे की आमचा मुलगा सुरक्षित आहे. आज पूर्णपणे क्लिअर झालं आहे की मुलगा इथं त्यांचा सुरक्षित नाही आहे म्हणून जी स्कूलने त्याची दखल घ्यायला पाहिजेत, नाही तर पुढे अजून घटना घडल्या असत्या. असं आहे.
काय सांगणार तुम्ही?
नाही, कंपनी, जिंदाल कंपनी आणि स्कूलनी याच्यावर जे गरीब आता त्यांचा जे मजदूर आहेत त्यांना भरपाई द्यावी आणि त्यांचा एक मुलगा, मोठा मुलगा त्याला कंपनीमध्ये परमनंट कामाला घ्यावं, एवढीच आमची इच्छा आहे.
नमस्कार, आपण इथे माजी उपसरपंच आणि आत्ताचे विद्यमान सदस्य माननीय समाजसेवक माननीय सुटे साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांचीसुद्धा आपण यांची या संदर्भात प्रतिक्रिया घेत आहोत.
नमस्कार, मनोहर सुटे. काल जी घटना घडली या ठिकाणी जिंदाल स्कूलच्या बाजूला, ही अत्यंत दुर्दैवी घटना होती. कोणत्याही परिवाराबरोबर असे कोणतीही घटना घडू नये हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी गोष्ट म्हणजे एक गरीब परिवार असताना देखील ही जी घटना घडलेली आहे, या घटनेचा मूळ जर पाहिलात तर मी मॅनेजमेंटबरोबर बोललो ह्या संदर्भात. मॅनेजमेंटबरोबर सकाळी बोलणी आली, रात्री ज्यावेळेला ही काल 5-5:30च्या दरम्यान ही जी घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, त्यावेळेला मॅनेजरबरोबर माझी बोलणी आली. मॅनेजमेंट मला बोलले ही घटना दुर्दैवी कळत न कळत घडलेली विषय आहे. जे काय असेल ते आपण त्यांच्याबरोबर बसून सॉर्टआउट करू, त्याच्या मुलाच्या बाबतीत, भविष्याच्या त्यांच्या परिवाराच्या बाबतीत सॉर्टआउट करू. पुन्हा सकाळी माझी त्या मॅनेजमेंटबरोबर एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सुद्धा मॅनेजमेंटच्या हीच माझी बोलणी झाली. मॅनेजमेंट ते कबूल केलं आहे की बाबा त्यांच्याबरोबर जे काय असेल त्या परिवार आपण अन्याय होऊन देणार नाही, त्यांच्या मुलाच्या बाबतीत भविष्याचा विचार करू आणि त्यांच्या परिवाराचा पण विचार करू, अशा पद्धतीने जे हे झालेले आहे. त्याच्यानंतर स्कूलमध्ये पण सुद्धा माझी एक मिटिंग झाली. स्कूलमधल्या मिटिंगमध्ये सुद्धा हे झालं की सेफ्टी जे हे स्कूलवाल्यांचं म्हणणं आहे की आम्ही स्कूलच्या आवारातला आतला जो हे आमचा विषय आहे, पण सेफ्टीचा विषय जो आहे तर सेफ्टीवाल्यांच्या बरोबर ही का म्हणजे घटना कशी घडली, काय घडली, सेफ्टीवाल्यांची जरा चर्चा करावी लागेल. ते आम्ही मॅनेजमेंट म्हणून, स्कूल मॅनेजमेंट म्हणून चर्चा करणार आहोत. तरीसुद्धा आम्हीसुद्धा जे सेफ्टी यांचं जे आहे, स्कूलची जी सेफ्टी काय सेफ्टीची जी मॅनेजमेंट आहे, लोकल जे जे आहेत त्या त्या लोकांबरोबर आमची मिटिंग करून ही कशामुळे दुर्घटना अशी घडलेली आहे, अशी दुर्घटना पुन्हा घडू नये ह्या पद्धतीत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून या एक मिटिंग लावून बसणार आहोत.
मग इथे हा ड्रम आहे ना, हा ड्रम हा इथं होता.
हा ड्रम इथे होता आणि इथून तो चढून ह्याला यातून बॉल आणायला जात होता आणि बॉल आणण्याच्या इथं करंट लागून तो पडला, या ड्रममध्ये पडला आणि मग त्याला आणखी शॉक लागला आणि 2 मिनिटामध्ये त्यांनी त्याचा जीव गमावला. आणि हा झी स्कूलचा कंपाऊंड आहे, हा झी स्कूलचा ग्राउंड आहे आणि या ग्राउंडमध्ये खेळायला छोटी छोटी मुलं येतच असतात आणि बॉल आला, फुटबॉल आला, व्हॉलीबॉल आला, क्रिकेटचा बॉल आला, छोटी मुलं येऊन मोठी घटना घडण्याची शक्यता आहे.
अच्छा,
त्यामुळे
कशामुळे होतं?
विजेचा करंट, या खांबाचा करंट इकडे पूर्ण सप्लाय, पूर्ण कंपाऊंडला सप्लाय आहे, करंट सप्लाय आहे. त्यामुळे मागे एका गायला सुद्धा शॉक लागला होता. ते काही भैये बोलत होते, आता नावं सांगायला तयार नाही. मागे एका म्हाताऱ्या माणसाला शॉक लागला होता, आता बोलायला तयार नाही आहेत. परंतु आता या मुलाचा एका पाचवीला असणाऱ्या एका 10-12 वर्षाच्या मुलाचा जीव इथे त्यांनी गमावलेला आहे आणि तो कंपनीच्या हलगर्जीपणामुळे त्यांनी जीव गमावलेला आहे. झी स्कूलचा सुद्धा हलगर्जीपणा आहे. तर येणाऱ्या काळात झी स्कूलने आणि सर्व पालकांना हात जोडून नम्र विनंती, सर्व पालकांनी झी स्कूलमध्ये येऊन सदरचा विषय पुन्हा घडणार नाही याची दक्षता घेऊनच आपल्या पाल्यांना या ठिकाणी पाठवावं असं आमची इच्छा आहे. आता रात्री टाकले असेल.
रात्री टाकली आर्थिंग आहे ना, मी मराठी इथे बघ, ही आर्थिंग रात्री टाकली आहे, रात्रभर काम केलं.
Janoday नितीन गायकवाड, नागोठणे.